नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. सीना नदीला आलेल्या पुरामुळे Solapur जिल्ह्यातील अनेक एकर शेती आणि लोकांची घरं पाण्याखाली गेली आहेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे Solapur जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये प्रचंड नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर बुधवारी सकाळपासून उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी Solapurचा दौरा सुरू केला आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी Solapur जिल्ह्यातील कोर्टी गावाला भेट दिली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. शेतकऱ्यांनी ajit pawar यांच्यासमोर आपल्या नुकसानीचा पाढा वाचला. तसेच राज्य सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी थेट मागणी केली. यावर ajit pawar यांनी थेट बोलणे टाळले. आपल्या नेहमीच्या शैलीत शेतकऱ्याला थांबवत ते म्हणाले की मी पण शेतकरी आहे आणि तूही शेतकरी आहेस. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे काही करता येईल ते करेल. आता आम्हाला पाहणी करू देत. तुमच्यासारख्यांकडून मी काय नुकसान झाले आहे हे समजून घेत आहे, असे ajit pawar यांनी सांगितले.
सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा पाऊस दाखवलेला आहे. आता कुठल्या एरियात पडतोय तर निसर्गाचं काय सांगावं, पण सत्तावीस अठ्ठावीसला पुन्हा पाऊस दाखवला आहे. आज आहे तारीख चोवीस. तर माझं काय म्हणणं आहे की हे जे काही आहे त्यातला जर सांडावा जरा खाली घेतला तर बरं पडेल. तर घेतलाय का नाही?
दादा, आपण खोलीकरण आणि थोडं रुंदीकरण पण केले, काल परवाच केलेलं आहे, पण खाली एकदम कडक मुरुम आहे, त्याच्यामुळं तिथं की लोकांची मागणी की ब्लास्टिंग करून नाही दादा, मग ब्लास्टिंग जर नाही नाही, काय काय लोकांचं म्हणणं आहे की
ब्लास्टिंग नाही करता येणार. ब्लास्टिंग
नाही नाही,
झाड आहे,
नाही नाही
ब्लास्टिंग केलं तर हे इकडे डॅमेज होईल आणि ते फुटून जाईल हादऱ्यानी.
मग रुंदीकरण करता आलं तर अजून करू शकतो आपण रुंदीकरण किंवा मग खोलीकरण
नाही, झाडी
तसं नाही रे बाबा, आता त्याच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणावर झाडं फोटो तरी दिसत आहेत, तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं जरा मुरुम टाकला आणि त्याला मजबूत केलं तर थोडं त्याला आधार मिळेल
असं. हो हो
बराबर
भरावायला भरावायला.
सध्या तरी हाच पर्याय आहे.
बरोबर. पण दादा सध्या झाडांची एवढी तीव्रता जास्त आहे ना की मुरुम टाकता येणार नाही ना तिथं.
अरे झाडं म्हणजे बारकी
फांद्या काढ.
अरे झुडप.
झाडं दिसत आहेत तिथं, अशी मोठी खोडाची झाडं नाहीयेत.
बारकी झुडपं. हो, हां हां
आपण साधं कुऱ्हाडीनं तोडू शकतो किंवा चांगला कोयता असेल तर चांगल्या कोयत्याने पण तोडता येईल.
हां, झुडपं मग हे करू शकतो आपण.
हा, मग ती तेवढा झुडपं जर काढली, झुडपाच्या मुळे पण डॅमेज करतात ना तिथं, त्याच्यातनं एखादा जर सांद मिळाली पाण्याला
हो
हा.
की तसंच गळ पडेल.
ते अं, दादा जेवढं शक्य आहे ना तेवढं काढण्यासारखं काय ती आम्ही का- बरोबर जाऊन काढून घेतो.
आज आज उघ उघडीच दिसतीये.
हो
आपण चांगले कोयते जर घेतले आणि ते तळातनं ऊस कसा तोडतो तसा तळातनं तोडायचं आणि ते तळातनं तोडून ते ते तेवढा जो भराव आहे त्या भरावावरच माल टाकायचा.
हां हम्म, हम्म.
जास्त माल टाकला की त्याला माल टाकताना पण माणसं जाऊन येऊन ते जरा दबून बसेल. बारका जर रोलर असेल तर आणखीन चांगलं होईल.
तर करतो मग करते.
आजच्या आजच केलं पाहिजे.
चालेल.
त्याच्यामध्ये निधीची कुठं काही कमतरता असेल तर मी तुम्हाला ती व्यवस्था करतो. मी कलेक्टर, तुम्ही पण आहात, आपल्याला लगेचच ते पैसे थोडेसे उपलब्ध आहे. काल कॅबिनेटमध्ये तातडीची मदत ज्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना खर्च करायला सांगितलेली आहे आणि तुम्हाला काही अडचण असेल तर डी पी सीमध्ये पण आम्ही लगेचच परवानगी देतो. थोडेफार पैसे, ह्याला काही जास्त पैसे लागणार नाही. लोक पण सगळे सहकार्य करतील की बाबा ट्रॅक्टर कुणाचे, काय कुणाचं, काय कुणाचं. फक्त माझी तुम्हाला विनंती की आता ही अडचण आहे, अडचणीच्या काळात सरकार तर तुमच्या पाठीशी आहेच, पण तुम्ही पण सहकार्य करा. कधी कधी काय करतात काही विचित्र म्हणजे वेगळ्या विचाराची लोक त्याच्यातनं कसं आणखीन दोन पैसे उकळता येतील असा प्रयत्न करतात. आपण तुमचा मुद्दा काय आहे?
राऊंड ऑफिसर वन पाच.
तुझ्या वर कोण आहे तिथं?
साळुंके मॅडम म्हणून आहेत सर मला.
ते त्यांना का सांगण्याची गरज आहे का, का आपले आपण निर्णय घेऊ शकतो?
स- मी बोलून घेते ना, मी बोलून घेते आणि मी तिथं माणसं माझी तलाठी सर्कल सगळेच लावून मी करून घेते आणि झुडपं वगैरे.
दादा, आपलं डी सी एफ साहेब जे होशिंग साहेब आहेत त्यांना एकदा मग बोललं तर कसं वाईल्ड लाईफ मध्ये मग.
अरे बोलू ना, आपण बोलू ना, बोलतो.
एक मिनिट. कालच्या कॅबिनेटमध्ये आताच्या अडचणीच्या काळामध्ये कुणी फार नियमावर बोट ठेवण्याचं कारण नाही. पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला सुरक्षित ठिकाणी जा नेता येतील आणि एखादा धोका असेल आणि त्याच्यात आता इथं सगळे म्हणतात की गावालाच त्याचा धोका आहे आणि जवळपास चिकटलेलं आहे.
त्यांना माहिती आहे. हो
उद्याचा सत्तावीस अठ्ठावीसचा पाऊस जर दुर्दैवाने पडू नये, पांडुरंगाला प्रार्थना आहे, पण पडला तर पुन्हा प्रश्न येईल ना बाबा.
हो बरोबर आहे.
मग बरोबर आहे, तर कशाला आणखीन कुठं मी त्याचा नंबर चोबे.
नाही, आम्ही बोलतो, आम्ही करून घेतो आणि ते झुडपं
तुमच्या लेवलने सर.
नाही, काय होतं ताई, आपल्याला फॉरेस्टचं काम करताना थोडंसं ते फार नियमावर बोट ठेवतात.
नाही, झुडपच काढायची आहेत.
बाकीचं कसं तुमचं रेव्हेन्यूचं असेल, पी डब्ल्यू डीचं असेल, जिल्हा परिषदेचं असेल तर आपलं आपण करू शकतो, तो काही प्रश्न येत नाही. आता कुठं बघायचे काही?
हा, इथं बघायचं आपल्याला.